जर तुमच्याकडे इंडियन पोस्ट बँकचे खाते जर असेल तर तुमच्या खात्यामध्ये लाडक्या बहिणीचे हे पैसे येणार आहेत आणि ते पैसे कसे आले आले की नाही याच्यामध्ये कसे चेक करायचे आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. आणि त्याच्यामध्ये एक ॲप आहे, ते ॲपमध्ये तुम्ही संपूर्ण त्याच्यामध्ये फोनपेसारखे तुम्ही पैसे ट्रान्सफर करू शकता किंवा आपल्या अकाउंटमध्ये घेऊ शकता. याच्यामध्ये त्याच्या लॉग इन करावं लागत असतं आणि ते लॉग इन कसं करायचं आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचा प्रयत्न करा. सर्वात प्रथम तुम्हाला एक ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे, त्यासाठी तुम्हाला आपल्या प्ले स्टोअरवरती जायचं आहे. नंतर I P P B हे मोबाईल ॲप्लिकेशन तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे आणि इन्स्टॉल केल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. थोडंसं एम बीच्या पंधरा एम बीचा ॲप आहे आणि इन्स्टॉल त्याच्यामध्ये थोड्याच वेळात होणार आहे आणि ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर काही परमिशन दे असतील तिथं, त्या परमिशन तिथं तुम्हाला अलो करायचं आहे आणि अलो केल्यानंतर तुम्हाला परत एकदा परमिशन विचारले जाईल. त्याच्यामध्ये परत तुम्ही एकदा परमिशन द्या. परमिशन दिल्यानंतर तिथे तुम्हाला लॉग इन बटनावरती क्लिक
याच्यामध्ये तुम्हाला सिम व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. जो मोबाईल नंबर तुमचा बँकेला लिंक आहे त्या सिमवरून तुम्हाला सिम व्हेरिफिकेशन व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे.
बटनावरती क्लिक करायचं आहे. आता त्याच्या याच्यासमोर तुम्हाला खूप सारे ऑप्शन दिसतील, अकाउंट नंबर, त्याच्यामध्ये नंतर कस्टमर I D, ते याच्यामध्ये तुम्हाला तुमचा जो पासबुक आहे त्या पासबुकवरती तुम्हाला कस्टमर I D आणि त्याच्यामध्ये तुम्हाला अकाउंट नंबरसुद्धा दिलेला आहे. ते अकाउंट नंबर एकदा तुम्ही व्यवस्थितरित्या इथं फिलअप करून घ्यायचा आहे आणि अकाउंट नंबर त्याच्यामध्ये खाली तिथं फिलअप केल्यानंतर त्याच्यामध्ये कस्टमर I डीसुद्धा तिथं दिलेला आहे दिलेला आहे आणि कस्टमर I डीसुद्धा तुम्हाला तिथे टाकून घ्यायचा आहे. खूप साऱ्या मित्रांना कस्टमर I D तुम्हाला तिथे विचारलं तिथं कोणता आहे ते कळत नाही. त्याच्यामध्ये तुमचा अकाउंट नंबरच्या खालीच कस्टमर I D असतो. आता इथं मी डेमोसाठी मी अकाउंट नंबर टाकून घेतलेला आहे आणि अकाउंट नंबर टाकल्यानंतर एक्झाम्पलसाठी कस्टमर I D तिथे टाकून घेतो. त्याच्यानंतर तुम्हाला तिथं बर्थडेट आहे, ते बर्थडेट तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायची जी आधार कार्डप्रमाणे असेल ती. त्याच्यानंतर मोबाईल नंबर तिथं टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर तिथं टाकल्यानंतर तुम्हाला एक तिथं रजिस्टर त्याच्या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर थोडा वेळ घेईल आणि इथं दोन पिन आहेत बघा, इथं बघू शकता न्यू पिन आणि री एंटर पिन. तुमच्या लक्षामध्ये राहील असा पिन टाकायचा आहे जेणेकरून तुम्हाला लॉग इन करता वेळेस तुम्हाला तिथं टाकता येईल. आता एक्झाम्पलसाठी मी इथं पिन टाकून घेतो आणि दोन्ही पिन टाकल्यानंतर परत एकदा एक बटन आहे खाली, त्या सेट पिन या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि सेट पिन बटनावरती तुम्हाला इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला थोडंसं लोड घेईल आणि लोड घेतल्यानंतर परत एकदा तुम्हाला इथं काही प्रश्न आहेत, ते प्रश्न तुम्हाला विचारले जाईल. ते प्रश्नाचे उत्तर व्यवस्थितरित्या तुम्हाला भरायचे आहेत. पाच चार प्रश्न तुम्हाला दिलेले आहेत, त्या चार प्रश्नाचे उत्तर तुम्हाला व्यवस्थित भरायचे आहे. What is the पहिला प्रश्न आहे, what is the place of your birth, तुमच्या जन्माचे ठिकाण कोणचं आहे ते तुम्हाला टाईप करायचं आहे तिथं. नंतर What is the first school ला that you have attended? तुमच्या तुमच्या सर्वात प्रथम पहिलं स्कूल कोणतं आहे, शाळेत पहिल्यांदा कोणत्या गेलेला आहे. त्याच्यानंतर what is the name of your favourite friend? तुमच्या आवडत्या मित्राचं नाव तिथं टाईप करायचं आहे जे असेल ते, सिक्युरिटी पर्पजसाठी आहे. त्याच्यानंतर what is the name of your favourite teacher तिथं टाकून घ्यायचं आहे. हे जे सिक्युरिटीसाठी म्हणून जे क्वेश्चन तुम्हाला विचारलं येतं भविष्यासाठी. त्याच्यानंतर हे क्वेश्चन तुम्हाला व्यवस्थितरित्या फिलअप करायचे आहेत आणि फिलअप केल्यानंतर तुम्हाला सबमिट बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला एक ओ टी पीसाठी अलो करायचं आहे. तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी येणार आहे आणि तो ओ टी पी ॲटोमॅटिक तुमचा व्हेरीफाय होऊन जाणार आहे. व्हेरीफाय तिथं ओ टी पी झाल्यानंतर तिथं बघू शकता ओ टी पी आलेला आहे आणि सक्सेसफुल झालेला आहे आणि ॲटोमॅटिक तिथं सक्सेसफुल होणार आहे, तिथं टाकायची गरज नाही. त्याच्यानंतर तुम्हाला एक लॉग इन तिथं दिसत आहे, त्या लॉग इन बटनावरती तुम्हाला एकदा क्लिक करायचं आहे. लॉग इन बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो तुम्ही आधी पिन टाकला होता तो पिन इथं टाकून घ्यायचा आहे. इथं लक्षात ठेवा, इथं पिन टाकल्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे आणि लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर असं लॉग इन झालेलं दिसेल आणि इथं बघू शकता तुमचं नाव दिसेल, त्याच्यानंतर तुमचा तिथं बॅलन्स दिसेल, त्या डोळा आहे त्या डोळ्याच्या चिन्हावर केल्या क्लिक केल्यानंतर तुमचा जो बॅलन्स आहे तो बॅलन्स तिथं शो हो शो होणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तिथे बॅलन्स शो झालेला दिसणार दिसणार आहे आणि नंतर तुम्हाला मिनी स्टेटमेंट तिथे दिसलं आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि जेवढे तुमच्यामध्ये स्टेटमेंट हे झालेलं आहे तर हे तुम्ही ट्रान्झॅक्शन केले तर तिथे तुम्हाला दिसणार आहे. आणि लाडक्या बहिणीचा जर तुम्हाला जर हप्ता आला असेल तर इथं तुम्हाला शो होणार आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही मनी ट्रान्सफरसुद्धा करू शकता, फोनपेसारखे याच्यामध्ये फीचर आहेत. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मोबाईलवरती इंडियन पोस्ट बँकचं हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करू शकता आणि संपूर्ण माहिती याच्यामध्ये बघू शकता. आणि ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि या व्हिडिओविषयी काही तुम्हाला जर समस्या जर असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. भेटूया एका अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.